भूक लागली होती ना ग माय. माझ्या भैयाला भाकर खाऊ घातली नव्हतो.
डॉक्टर त्यांच्यात डॉक्टर डॉक्टरला कॉपरेट करू लागले का? मादर चोदा हो, झाट्या हो, कॉपरेट करताय का त्यांच्या?
आम्ही पण सर्व्हिस केलेली आहे मेडिकल मध्ये, पण अशी गद्दारी केलेली नाही कधी.
या जागी या जागी तुमचा मुलगा राहिला असता तर, मी काय म्हणतो, या जागी तुमचा मुलगा राहिला असता तर तसं तुमची आई घातले का तुम्ही?
आणि ऐक ना,
मादर चोदा हो, बोला लवकर. बिझनेस चालू का दवाखाना चालले?
हा
काय गांजा विकून आले का आम्ही? तिकडे माय घालत तुमची द- दवाखाना इथं फक्त काय अं, लोकांना लुबडण्यासाठी टाकू लागले का? या डॉक्टरला, त्या डॉक्टरला, मग बाहेर काढून दिले त्यांना.
काय तुमचा रिपोर्ट वाचले त्यांनी? हे तिथं रिपोर्ट चौथीचा रिपोर्ट तिथं वाचा. काय नाही त्या सिस्टरला आणायची तर तिथं रिपोर्ट करायचं म्हणा आता.
सिस्टरला बोला. सिस्टर कोण आहे? सिस्टरला बोला इथं. सिस्टरला बोलवा इथं पहिले.
हा
नाही ना, बोला घरून आणा तिला.
काय बोलायचं नाही काय झालं बोला.
घरून बोला, घरून. पैसे घेता का पहिले?
म्हणजे पैसे इम्पॉर्टंट, पेशंटला ड्रग्स तर इम्पॉर्टंट नाही.
डॉक्टरला बोलवा पहिले.
याचे याचे बिल काढले ते
डॉक्टरला बोला, नाही तर पूर्ण दवाखाना भरून टाकेल. डॉक्टरला बोला पहिले.
पेशंट आहे, आमचं पेशंट कसं देत आहे?
कसं आमचा गेला ते, आमचा गेला ते कोण बघणार आहे? मादर चोदा हो.
मेडिकलचे बिल काढले.
हे हे पूर्ण फाईल तुम्ही गलत का करून आली इथं? झाटा आपल्याला दवाखाना टाकले का? धनंजय मुंडे, संदीपान भुमरे हे ते फक्त पाठीवर नाव टाकते का?
हा मोठे मोठे लोकांची दवाखाना टाकला, कशात टाकला?
हा, पार्टी करता का?
प्रोफेट बिझनेस साठी टाकला काय?
बिझनेससाठी बिझनेस करता का?